श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःवर विश्वास ठेव, तुझ्या देवावर विश्वास ठेव. तुला जे काही चुकीचं वाटत आहे तेच उद्यासाठी असेल. बाळा, आज तुम्ही जे काही मागत आहात ते मिळणार आहे. तुम्हाला असं वाटतं की काही चुकीचं घडत आहे, पण ते चुकीचं नसून तुम्हाला काही अशा दिशा दाखवण्यासाठी आहे ज्यावर चालताच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहात. बाळा, मी तुमच्याकडून काही अशा गोष्टी काढून घेतो, हेरावून घेतो, ज्या तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेऊ शकतात, तुम्हाला थकवू शकतात किंवा तुम्हाला त्रासदायक असू शकतात. म्हणून मी तुमच्यापर्यंत तेच मार्ग पाठवतो किंवा तुमच्याजवळ त्याच योजना देतो ज्या तुम्ही पुढे नेऊ शकता. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कधीकधी स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या देवाने पाठवलेल्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. मी कधीही तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबू देणार नाही. तुम्ही जर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत असाल तर तुमच्या आयुष्यावर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. तुला वाटलं योगायोग आहे, मी तुला थांबवलं होतं. तू म्हणालास नशीब उजळू द्या आणि नशिबात जे काही लिहिलं आहे ते मला दाखवा. होय, ते सर्व काही मिळेल, पण शांतता धर, चित्त शांत ठेव, एकाग्र ठेव, परमेश्वराचे ध्यान कर, तुला ते सर्व काही मिळणार आहे. बाळा, हे संदेश ऐकायला सोपं आहे, पण जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी ते सर्व काही नकारात्मक तुमच्यातून निघून जाणार आहे याची कल्पना देखील तुम्ही करू शकत नाही. सगळं काही तुमच्यासाठी खूप काही छान होणार आहे. तुम्ही फक्त पुढे चालत राहा, तुमच्या इच्छा व्यक्त करा आणि ज्यांनी तुमचा अपमान केला आहे तुम्ही ते सहन केलं आहे. सर्व काही सहन करत असताना मी तुझ्या सोबत होतो. आज मी तुला गप्प राहायला सांगतो. कुणाशीही वादविवाद करू नका किंवा काही वादविवाद होतील असे बोलू नका. मनापासून शांतता पाळा. आज रात्री तुमच्यासोबत एक चमत्कार होईल जो तुमच्या नशिबाला दिशा दाखवणार आहे. जो प्रश्न तुझ्या मनात आहे त्याचे उत्तर म्हणून या संदेशाला मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. बाळा, जे कोणी लोक खोटं बोलतात, खोटं बोलून लबाडी करून कुणाचंही धन लुबाडण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी या जगात देव खूप मोठी शिक्षा ठेवत असतो. म्हणूनच लबाडी करणे, चोरी करणे किंवा कुणासाठी काही वाईट विचार करणे जे कोणी करतात त्यांना त्याची खूप काही शिक्षाही प्राप्त होत असते.
सगळ्यांवर माझा आशीर्वाद सारखाच असतो, पण तसेच कर्मही हवेत. जेव्हा देव तुमच्याकडे येतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो तेव्हा तुमच्यासाठी खूप काही प्रेरणादायक आशीर्वादही पाठवत असतो. माझ्या आवाजात तुम्ही ते सर्व काही ऐकाल, कारण मी तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही तुमची ओळख निर्माण करण्यासाठी जी काही धडपड दाखवत आहात, जे काही प्रयत्न तुम्ही रोज सुरू केले आहेत, त्यासाठी मी तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला उंचावतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुम्ही जो गोंगाट ऐकत आहात तो गोंगाट लवकरच शांत होईल. तुम्ही ज्या गोंधळात आहात तो गोंधळही लवकरच शांत होईल. खरंच एकदा तुम्ही नामस्मरण करून पहा, कारण नामस्मरणाची ताकद सदैव तुमच्या संरक्षणासाठी आहे. देव तुमचे आयुष्य उज्ज्वल करतो, भविष्य घडवतो आणि तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतो जे तुम्हाला तुमच्या भविष्यात हवे आहे. देवाचे खरे अनुभव तुला मिळणार आहे. देवानी ती परवानगी तुला दिली आहे, कारण काही गोष्टी तुमच्या हातात नसतात. सर्व काही भगवंताच्या हातात आहे. तेव्हा भगवंताला मानणे सुरू करा आणि सर्वच काही तुम्हाला सापडू लागेल जे तुम्ही शोधत आहात. जे काही मिळालं नव्हतं ते नकार नाही, तर ते तुमच्यासाठी संरक्षण होतं. देव तुम्हाला बदलतो तेव्हा नशीब आपोआप वळण घेतं आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. थोडीशीही शांतता देत असेल तर समज स्वामी तुला अनुभव तयार करत आहे. आता पुढील काही संदेश तुझ्यासाठीच आहे. सर्व काही बदलत आहे. भक्त हो, स्वामींचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. स्वामी माऊली सतत आपल्या भक्तांच्या पाठी उभे राहून त्यांना संदेश देतात, आशीर्वाद पाठवतात आणि त्यांच्या जीवनाला उच्चतम मार्ग दाखवतात. तुम्ही जर हे सर्व काही स्वीकार करत असाल तर हा संपूर्ण संदेश ऐकत राहा. तुमच्या आत्म्याशी जोडणारा प्रत्येक क्षण देव तुम्हाला निर्माण करून देत आहे. अडचण दूर करण्याचा मार्ग दाखवत आहे. म्हणजे जेव्हा तू माझ्या चरणाशी निवांत असतो तेव्हा मी तुझ्यासाठी कार्य करतो. माझे कार्य तुला स्पष्टपणे दिसत जरी नसले तरी ते सतत पडद्याआड घडत आहे. बाळा, विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. या आलेल्या संदेशाद्वारा या फक्त गोष्टी नाहीत किंवा तुझ्या मनाला परिवर्तन करणारे काहीही नाही, तर तुझ्यासाठी आशीर्वादित संदेश आहे. मी बोलत आहे आणि तू ऐकत आहेस. बाळा, सर्व काही अडचणी दूर होतील, तुम्हाला मार्ग दिसू लागतील. केवळ आराधना करा, नामस्मरण करा, तो प्रकाश तुमच्या आत्म्याला मिळू लागेल. तुम्ही प्रत्येक क्षण मार्गदर्शनाने परिपूर्ण असाल. तुमचं अंतर्मन शांतता निर्माण करण्यासाठी तुम्हाला प्रेरणा देईल. तुमची विश्रांती हवी आहे. आता शांत हो, ती विश्रांतीही तुम्हाला मिळणार आहे.
कुणीही तुमचा विरोध कितीही केला आणि कितीही तुमच्यावर वजन टाकले, काही गोष्टींचे क्लेश लावले, काही गोष्टींचे असे बदल घडवून आणले, तरीही देव तुमचे संरक्षण करेल आणि तुमच्या आत्म्याला घडवेल, तुमच्या आत्म्याला पवित्र बनवेल. जर तुम्ही स्वामी संदेशासह हे सर्व काही स्वीकार करत असाल तर होय देवा टाईप करायला विसरू नका. माझ्या बाळा, मी आज तुमच्याशी बोलत आहे. तुमच्या भाग्यात ते सर्व काही लिहिल्या जाणार आहे. आज हा संदेश क्षणभर ऐका आणि पुढे जा, कारण जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. तुम्ही अफाट आनंद स्वीकार करत असाल. खूप काही मोठ्या गोष्टी तुमच्या मार्गात येणार आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाऊ इच्छिता, भविष्यात काहीतरी करून दाखवू इच्छिता, तुमचे प्रियजन त्या गोष्टींची वाट पाहत आहेत की तुम्ही खूप मोठ्या पदावर आहात, तुम्ही काहीतरी करून दाखवत आहात, तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मी तुला मार्गदर्शक म्हणून मार्ग दाखवू शकतो, पण पुढे तुला जायचे आहे. बाळा, तुझ्या जीवनात तुला संयम, धीर आणि ध्येय ठेवायचे आहे. जर पुढे पाऊल टाकायचे आहे तर काही गोष्टी कठीण वाटू शकतात, होय, पण ते इतकंही कठीण नसेल की तू त्याला ओलांडून पुढे जाऊ शकणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहेत. तुम्ही जेव्हा जिंकण्याची इच्छा करता तेव्हा मी वाऱ्यासारखे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवतो. तुम्ही ते झेलावे, स्वीकार करावे आणि पुढे जावे. अशा आशीर्वादाने मी तुम्हाला भरतो. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासोबत काही गोष्टी घडतील ज्या घडणारच आहेत. ज्या घडतील तेव्हा तुम्ही आनंदी असाल, कारण आनंद तुमच्या दिशेने मी पाठवतो. अचानक काहीतरी घडेल जे तुमच्या नुकसानापासून तुम्हाला वाचवणारे असेल, तुम्हाला अलगद झेलणारे असेल, तुम्हाला अलगद तुमच्या हृदयात आनंद देणारे असेल. जर तुम्ही हे माझे आशीर्वाद स्वीकार करू पाहत असाल तर तुमच्यासाठी खूप काही जवळच आहे. ते सुख, संपन्नता, आनंद आणि आरोग्य. आज या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही महत्त्वाचे संकेत ऐकत आहात. काही विशिष्ट दिशा तुम्हाला लागू पडतील, तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच असतील. काही गोष्टी देव तुम्हाला घडवून आणून देतो आणि तुम्हाला मोठं करण्यासाठी काहीतरी घडवतो, ते स्वीकार करा. तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे, तुम्ही पुढे आला आहात, कारण देवाची योजना आहे. हा योगायोग नाही की तुम्ही हा संदेश ऐकत असाल, कारण देव तुमच्यासाठी कृती करतो, देव तुमच्या आशीर्वादांना वाढवतो आणि देव तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही हा व्हिडिओ, हा संदेश सकारात्मक दृष्टीने ऐकत असाल, स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी नवनवीन काहीतरी घडेल जे तुमच्यासाठी अगदी सुखकर असेल, जे तुम्हाला आनंद देणारं असेल.
तुम्ही मागील काळात काहीतरी कार्य सोडले आहे जे तुम्हाला पुन्हा सुरू करणे आवश्यक आहे. त्या कार्याला तुम्ही जर तुमच्यासाठी प्रयत्नाने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराल तर ते यशाने भरेल, आनंदाने भरेल, तुम्हाला ती ऊर्जा मिळेल आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्याही काही काळातच आता त्रास थांबताना अनुभव करणार आहात. तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन होताना तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही देवाने दर्शवलेले मार्ग स्वीकार करत असाल, देवाचे मार्ग, देवाची शक्ती तुम्हाला स्वीकार असेल तर आत्ताच या संदेशात होय मला देवाची शक्ती स्वीकार आहे, देवाचे मार्ग स्वीकार आहेत असे टाईप करा. देव तुम्हाला आनंदाने भरतो, देव तुमचे उज्ज्वल भविष्य घडवतो आणि देवच तुमच्यासाठी मार्गदर्शक आहे. तेव्हा स्वामी शक्तीला मान्य करा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, स्वामींचे नाम जप करत राहा. स्वामींना सर्व काही स्वीकार करण्यासाठी एक प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार होते. हे स्वामी राया, मीही तुमचा माझ्या सगळ्या समस्याही तुमच्या चरणाशी सोपवतो. आज माझ्याकडून जी काही चूक झाली असेल त्या चुकीसाठी मला क्षमा करा, मला क्षमादान द्या आणि माझ्या हातून पुन्हा पुन्हा त्या चुका होणार नाही यासाठी मला आशीर्वादित करा. देवा, मी तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो. मी जे काही कर्म करतो त्यात मला भरपूर यश द्या, मला सामर्थ्यशाली बनवा, मला ते सर्व काही कार्य करण्यास निपुण बनवा जे मी करत आहे त्यात मी पुढे जाण्यास इच्छुक आहे. तुमचा आशीर्वाद सतत माझ्या सोबत असावा आणि माझ्या जीवनातले सर्व काही दुःख त्रास तुम्हीच दूर करणार आहात. मी आज तुमच्यावर माझ्या जीवनाचा भार सोपवतो. आज माझ्याकडून केलेली ही विनंती, ही प्रार्थना स्वीकार करा. ही सर्व काही विनंती प्रार्थना मी आज तुमच्या चरणाशी सोपवतो आणि निश्चिंत राहतो. देवा, माझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करा, कारण मीही तुमचा आहे, माझे सगळे कुटुंबही तुमचे आहे. त्यांच्यावर आणि माझ्यावर सदैव तुमची कृपा राहू द्या आणि माझे आशीर्वाद वाढू द्या. हे देवा, माझ्या हातून चांगले कर्म घडू द्या आणि माझी प्रार्थना स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा. हे स्वामी समर्था, स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था. अशी प्रार्थना झोपण्या अगोदर तरी एकदा मनापासून करा आणि पहा की तुमच्या भाग्यात काय काय चमत्कार घडू लागतील. देव खूप काही प्रेमाने भरलेला आहे, देव आनंदाने भरलेला आहे आणि देव तुमच्यासाठी ते सर्व काही करण्यास तयार आहे. जर तुम्ही देवाची प्रार्थना केली तर देव सर्व काही तुमचं जीवन शुभ परिणामांनी भरतो, आनंदाने भरतो. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी अद्भुत, चमत्कारिक आणि रहस्यमयी काहीतरी घडेल जे तुम्हाला या अठ्ठेचाळीस तासात प्राप्त होईल. तुम्ही जर हे प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही, ती योग्य वेळ येणारच आहे. घाबरणे सोडा आणि शांतपणे जे येत आहे ते स्वीकार करा. स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःला वेळ दिल्यास काही अशा घटना घडतील, काही नवीन तुम्ही विचार कराल आणि ते सत्यात उतरू लागेल, कारण ते विचार शुभ असतील आणि ते तुमच्या दिशेने परमेश्वर पाठवत आहे. काही चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत, ते तुमच्यासाठीच आहेत. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही किंवा ते तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही. तुम्ही स्थिर व्हा, आनंदी व्हा. प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्हाला आनंदाने भरतो, उत्साहाने भरतो, तुम्हाला प्रगतीच्या वाटा दाखवतो. तुम्ही जरा संपूर्ण संदेश स्वीकार केला असेल तर देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहेत. तुमचं स्वामी कल्याण करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.